हं? हं. कोणाला भेटायचंय?
नमस्कार मॅडम, माझं नाव विनोद आहे. मी याच अपार्टमेंटच्या टॉप फ्लोअरला भाड्याने राहतो मॅडम. आत्ताच हे दूध उकळलंय आणि ते दूध द्यायला तुम्हाला आलो आहे.
ओह, असं आहे का?
हं.
आत या ना.
हं.
हे घ्या ग्लास.
हं. घरी कोणी नाही आहे का मॅडम, की तुम्ही एकट्याच राहता इकडे?
हो भाऊ, माझ्या नवऱ्याची नाईट शिफ्ट ड्युटी आहे. सध्या घरी मीच आहे. वेळ झालीच आहे, ते घरी येतच असतील.
अच्छा, असं आहे का? Okay, okay madam.
वरच्या फ्लोअरवर तुम्ही किती जण राहता?
सध्या तरी मी एकटाच राहतो मॅडम.
अच्छा, असं आहे का? पण त्याचं भाडं खूप आहे, माझा नवरा सांगत होता. तुम्हाला परवडतं का?
काही हरकत नाही मॅडम. मी आय टीत काम करतो आणि पगारही माझा चांगला आहे. मला काही अडचण नाही आहे. तसं इथे हे भाड्याचे पैसे माझ्यासाठी काहीच नाही आहे मॅडम.
अच्छा, तुम्ही एसी रूममध्येच राहता ना?
हो, हो, ए सी रूमच आहे.
अच्छा, अच्छा.
ओके मॅडम, मला बऱ्याच गोष्टी रूममध्ये लावायच्या आहेत. तुम्हाला काहीही गरज पडली तर निःसंकोचपणे मला आवाज द्या. संकोच करायची काहीच गरज नाही. Okay madam?
हो ना, त्याची काय गरज आहे पण?
हे काय मॅडम, एकाच अपार्टमेंटमध्ये राहून एकमेकांची मदत करायला हवी.
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे.
ठीक आहे मॅडम, आता मी येतो. माझा नंबर तुम्ही नोट करून घ्या.
पण कशासाठी?
अरे तेच तर बोललो ना मॅडम, जेव्हाही तुम्हाला माझी गरज लागली मला बिलकुल बोलावून घ्या.
नंबर वगैरे कशासाठी? तुम्ही इथेच राहणार आहात ना? आवाज देताच येऊन जाल ना?
हे पण ठीकच आहे मॅडम. तर मी येतो, आपण परत भेटूयात.
Okay, okay.
आता मी येतो मॅडम.
हं.
का दरवाजा उघडून चौकीदारासारखी उभी आहेस?
वरच्या रूममध्ये एक नवा मुलगा राहायला आला आहे. घरी दूध उकळवलं आणि आत्ताच देऊन गेलाय तो.
चला चांगलं आहे, जरा माझ्याकरता एक चहा बनव ना.
हं. हं. हं.
हं.
हं, हं.
हं. असं वाटतंय मॅडम आज रागात आहेत. जेही असेल मला सांग ना.
मी काही म्हटलं तरी तुम्ही ऐकणार आहात का? तुम्हाला जे वाटतं तेच तुम्ही करत असता ना?
आधी झालं काय ते तर सांग ना.
हे बघा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की नाईट ड्युटीला नका जात जाऊ, पण तुम्ही ऐकतच नाही माझं. तुम्ही जे पण करता ते तुमच्या मर्जीनेच करता. तुमच्यासोबत लग्न करून माझं सगळं आयुष्य खराब झालंय.
ए, मी काय करू सांग ना. सगळी कामं सोडून तुझ्याजवळच बसला राहू का?
मी कधीतरी असं म्हटलंय का?
तर मग?
जेव्हापासून आपलं लग्न झालं आहे, तुम्ही फक्त नाईट ड्युटीलाच जाता.
तुम्ही तुमच्या सीनियरशी बोलून आरामात डे शिफ्ट घेऊ शकता ना? तुमच्या कंपनीमध्ये काम करणारे सगळेच नाईट ड्युटीच करत असतात का? डे शिफ्ट आणि नाईट शिफ्ट दोन्ही करतात ना? आपल्या मॅनेजरशी बोलून एक आठवडा डे शिफ्ट, एक आठवडा नाईट शिफ्ट असं करा ना. जर तुम्ही असं रोज नाईट शिफ्ट केलं तर माझं काय होईल सांगा?
माझं म्हणणं ऐक, या दिवसांमध्ये नोकरी मिळवणंच खूप कठीण काम झालंय आणि अशातच चांगल्या पगाराची ही नोकरी मला मिळाली आहे. खरं सांगू तर माझं नशीबच चांगलं आहे. म्हणून खूप त्रास होत असला तरीही मी रोज नाईट शिफ्टमध्येच काम करतोय. जर आज आपण दोघंही इतके आनंदी आहोत तर त्याचं कारण माझी नोकरीच आहे. तूच सांग ना.
पण मी अजिबात खुश नाही आहे.
काय बोललीस? तू जराही आनंदी नाहीयेस?
हो ना. मी कशी खुश राहू शकते तुम्हीच सांगा ना. एक नवी-नवी नवरी रोज रात्री एकटी झोपते. हे किती कठीण आहे हे तुम्हाला कळणार नाही कधी. रोज नाईट शिफ्ट करून घरी येऊन जेवण करून तुम्ही झोपून जाता. दुपारी लंच करून पुन्हा झोपून जाता तुम्ही आणि संध्याकाळी पुन्हा कामावर चालले जाता आणि रोज-रोज तर हेच होतंय ना? का आपल्या दोघांना खुश नाही राहायचंय का?
ठीक आहे, जर तू इतकं बोलतेस तर मी पुन्हा एकदा जाऊन मॅनेजरशी बोलून येतो.
जेव्हाही मी याविषयी बोलते तेव्हा तुम्ही थोडा वेळ थांब, ऑफिसमध्ये जाऊन बोलतो असं म्हणून हा विषय टाळता. तुमच्या या गोष्टी ऐकून ऐकून मी त्रासले आता. का मला खोटं बोलून त्रास देताय तुम्ही? आपलं लग्न होऊन आता किती महिने झालेत? पण आपण दोघांनी आनंदाने संसार केलाय का? जर आपल्या दोघांना खुश राहायचंय तर आपल्याला संसार सुरू करावा लागेल.
ए, तू निश्चिंत राहा. आज नक्कीच हा मुद्दा मी ऑफिसमध्ये काढणारच आहे. ठीक आहे? आता मी ऑफिसला जाऊ?
ठीक आहे, तुम्ही जा आता.
जर तू हसलीस तर मी आनंदाने ऑफिसला जाईन ना.
<chuckles> Okay, bye.
Okay bye, येतो मी.
हॅलो आई, कशी आहे तू?
हो, मी ठीक आहे. तू कशी आहेस सांग ना.
मी ठीक आहे आई.
आणि जावई कुठे आहेत? तिथे नाही आहेत का? बोलायचंय त्यांच्याशी.
काय आई, तुझा जावई नेहमी माझ्यासोबतच राहतो का? त्याच्यासाठी तर त्याचं ऑफिस महत्वाचं आहे.
काय झालं बेटा? जावई बापू आज पण नाईट ड्युटीला गेलेत का?
हो ना आई, तुझा जावई तर नेहमी नाईट ड्युटीलाच जात असतो आणि डे शिफ्ट करण्यासाठी मी कितीतरी वेळा त्यांना बोलली आहे. त्यांनी ऑफिसमध्ये विचारलं आहे की नाही मला नाही माहीत. नेहमी ते नाईट ड्युटीवरच जातात आई. माझं ऐकतील तेव्हा खरं.
ते तर अगदी खुश आहेत, पण माझा प्रॉब्लेम काय आहे हा मलाच माहिती.
ठीक आहे ठीक आहे, असू दे. तू जेवलीयस की नाही?
हो, आत्ताच खाल्लं आई. इथे खाण्यापिण्याची काही कमी नाहीये.
ठीक आहे बेटा, आता झोप. मी उद्या त्यांच्याशी बोलेन हां.
ठीक आहे आई, बाय.
हं. हं. हॅलो, काय या वेळेवर फोन करतेस?
काही नाही, तुझ्याशी बोलायची इच्छा झाली म्हणून कॉल केला. काय गं, मी तुला कॉल नाही करू शकत का?
तू कधीही फोन करू शकतेस. मी झोपण्याआधी सगळं आवरत होती आणि तुझा फोन आला.
अगं ए तरण्या, तरण्या, अगं येतेस की नाही?
हो, आली आली.
ए कोण आहे गं जो इतक्या रात्री तुला बोलवतोय?
दुसरं कोण असणार, माझा नवराच आहे.
काय झालं, ते तुला का बोलवतात आहे सांग ना.
माहीत असून नसल्यासारखं करते ना? एक नवरा बायकोला रात्री बारा वाजता कशाला बोलवेल? तुला माहीत नाहीये का? आता जर त्यांच्याकडे मी गेली नाही ना तर त्यांना खूप राग येईल. मग त्यांची समजूत काढता काढता सकाळ होईल.
ओ, असं आहे का? बरं बरं, ठीक आहे.
बरं हे सांग, या वेळेवर फोन केलायस, तुझा नवरा कुठे आहे? तो आला नाही का अजून? कुठे आहे तो?
हे विचारून कशाला त्रास देतेयस गं? जर ते माझ्यासोबत असते तर मी तुला फोन का केला असता?
अगं हे काय म्हणतेस? म्हणजे तुझा नवरा तुझ्या सोबत राहत नाही का?
तसंच काही समज, आता ते नाईट ड्युटीला गेले आहेत ना. कितीदा तरी मी त्याला म्हटलं आहे की नाईट ड्युटीला नका जाऊ, पण ते ऐकतील तेव्हा ना. लग्नानंतर ते हेच करत आहेत. आणि मी पण समजावून समजावून खूप थकले आता. काय करू मी? सगळं दोष माझ्या नशिबाचाच आहे. देवानी माझं नशीब असंच लिहिलेलं आहे की लग्नानंतरही मी एकटीच राहील. काय करावं आता?
ठीक आहे, मग पुढचं काय आहे? एकटं राहायला तुला आवडतंय का?
मी तुला म्हटलंय का की एकटं राहणं चांगलं आहे? पण त्यांना कळायला हवं ना. काय करू मी?
बिलकुल असंच एकदा माझा नवराही दोन महिन्यासाठी फॉरेन ट्रिपला गेला होता. तुला माहितीये ते दोन महिने माझ्यासाठी किती कठीण गेले? आणि त्यांचंही मन तिथे नव्हतंच. त्यांनाही इथे यावंसं वाटत होतं. आणि तुझा नवरा तुला सोडून नाईट ड्युटीला गेलाय. तुझ्याकडे बघून मला फार वाईट वाटतंय. असंच सोडलं तर हातातून निघून जाईल. लवकरच त्याला डे शिफ्ट करायला सांग, तेव्हाच तुमचा संसार पुढे जाईल. कळतंय ना?
ओके यार, मी त्यांना म्हणते. सकाळी फोन करते मी.
हं, ठीक आहे, बाय.
हं.
हं. अ, आह. हं. आत या.
<sighs>
हं.
हं.
हे बघा, तुम्ही फ्रेश होऊन जा, तोवर काहीतरी खायला बनवते मी.
हे सांग, टिफिनमध्ये जेवायला काय देतेस?
तुम्हाला डोसा चालेल का?
डोसा का?
हं.
तर मग ओनियन डोसा बनवून दे ना.
बरं.
हं. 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 ठीक आहे, आता मी जाऊन झोपतो. लंच तयार झाल्यावर अ, मला एक्झॅक्ट तीन वाजता उठवशील तू, ठीक आहे?
हं. हं.
हां?
ओके ओ.
हं.
आज लंचसाठी काय बनवू? रोज रोज काय बनवू या विचारांनी डोकं पागल होतं. मी कितीही टेस्टी जेवण बनवलं ना, तरी पण खाल्ल्यानंतर हे ठीक नव्हतं, ते ठीक नव्हतं, काही ना काही कमी सांगतच असतात. आज असं काहीतरी बनवते की काहीच कमी त्यांना वाटणार नाही.